ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही सहपरिवार चाललो आहोत डहाणूच्या महालक्ष्मीला. तर चला आमच्यासोबत, भेटूया तिकडे. तर हे मंदिर हायवेपासून जवळच आहे. तर इथे आत गेल्यानंतर बघा पार्किंगसाठी जागा आहे. तर तिथे तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर पार्किंग करू शकता. थोडे पुढे चालत गेलं की बघा तुम्हाला दुकानं दिसतील, जिथे हार, फुलं, देवीची साडी, ओटी वगैरे सर्व काही तिथे मिळेल. आणि जत्रा असल्या कारणाने बघा तिथे सगळीकडे अशी खेळण्यांची वगैरे पण शॉप आहेत आता. आणि हा जो रस्ता आहे तो जरा कच्चा असल्या कारणाने धूळ माती खूप उडते. तर थोडंसं मास्क वगैरे किंवा उन्हात गेलात तर गॉगल, टोपी हे नक्की लहान मुलांना घाला.
तर आम्ही आता मंदिरामध्ये पोचलो आणि मध्येच गेल्यावर बघा खूप सारी दुकानं होती आणि तिथे मस्त अशा चुन्नर होत्या, देवीसाठी साडी, ओटी होती. तर मी एक ओटी घेतली आणि त्यानंतर आम्ही लाईनीमध्ये बघा गेलो. तर लाईनीमध्ये जवळजवळ आम्हाला 2.5 ते 2 तास बहुतेक लागले. तर गर्दी होती. पहिल्यांदाच जेव्हा मी लाईनीत उभे राहिलो तेव्हा छान असा वारा येत होता, गारवा वाटत होता. तर दुपारची वेळ असून पण काही वाटलं नाही, पण जसजशी लाईन गर्दी वाढायला लागली खूप असं गरम होत होतं आणि तरी पण देवीच्या ओढ असल्यामुळे सगळेजण देवीचं दर्शनासाठी आतुर झालेले होते. तर मलाही खूप वर्षापासून डहाणू महालक्ष्मी आईचं दर्शन घ्यायचं होतं. मी खूप वर्षापासून येण्याचा प्रयत्न करत होते, पण काही ना काही अडचणी येऊन ते होतच नव्हतं. पण अचानक म्हणतात ना, चैत्र महिना पण होता आणि अचानक आमचं ठरलं आणि आम्ही सहपरिवार निघालो. आईचीच कदाचित बोलवणं आलं आणि त्यावेळेला खरोखर दर्शन पण खूप शांततेने आणि छान झालं आमचं.
हो तूच माय देऊ पाय, चरणी राहो माथा, तूच छाया मोह माया, सांगितो ही गाथा. हो माझ्या आईचा मूळ माईचा, जगदंबेचा आदिमायेचा, तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग. तुझे रूप तुझे तेज जैशी वीज यावी, जन्म सारा तुझ्या दारा तुझी ओवी गावी, तूच माऊली ग देशी सावली ग, हा केला धावली आम्हा पावली ग, आम्हा पावली ग. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग,
तर बघा, मी बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवते. मंदिर किती सुंदर आहे, कारण मी आतून त्याचा व्हिडिओ किंवा फोटो काढायला परवानगी नाही आहे.
अंबाबाईचा उदो.
तर बघा किती सुंदर मंदिर आहे. जेवढं मला शक्य होईल तेवढं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
माझ्या आईचा, मुळमाईचा, जगदंबेचा, आदिमायेचा, रेणुका देवीचा, सप्तशृंगीचा, तुळजाईचा, अंबाबाईचा. उदे ग अंबे, उदे ग अंबे, उदे ग अंबे, हो उदे ग अंबे, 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 उदे ग अंबे.
तर छान मस्त असं दर्शन आमचं झालं. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि तुम्ही पण एकदा महालक्ष्मी, डहाणूच्या महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी नक्की या. तर मंदिराच्या आवारातच म्हणजे आतमध्येच बघा दीपस्तंभ आहेत आणि तिथे सगळेजण फोटो काढत होते. पण इतकं गरम होतं आणि लादी इतकी गरम तापलेली होती की तिथे उभंच राहत नव्हतं. त्यामुळे कसं फोटोशूट करता आले नाहीत जास्त, पण जेवढं मला करता येईल तेवढं मी थोडंफार घेतलं आहे आणि तुमच्याकडे शेअर केलं आहे. तर मंदिराच्या बाहेर बघा खूप असे प्रसादाचे शॉप होते आणि तिथे बाहेर आल्यानंतर आम्हाला असं कळलं की इथे जत्रा पण आहे. तर पाठच्या साईडला बघा असे मोठे मोठे पाळणे वगैरे आणि खूप जत्रेचं सगळं डेकोरेशन केलेलं होतं. तर ऊन असल्या कारणाने आम्ही तिकडे जास्त फिरलो नाही आणि लांबूनच पाहिलं. तसेच दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो. त्यावेळेला जरासा ज्यूस सेंटरमध्ये जाऊन म्हणजेच उसाचा रस घेतला, थोडंसं बसलो तिथे आणि खरोखर छान मस्त असा ज्यूस आहे. तर ह्या मावशींकडे नक्की जा तुम्ही आणि छान असा उसाचा रस प्या.